AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
आदिवासी अतिदुर्गम डोंगराळ विभागातील अकोले तालुक्यातील कोतुळ येथे मंगळवार दिनांक सतरा ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ग्रामीण रुग्णालय कोतुळ येथे होणाऱ्या सर्व रोग निदान शिबिराचे उद्घाटन आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांच्या सुविद्य पत्नी सौ पुष्पाताई यांच्या हस्ते नुकतेच संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कोतुळ ग्रामपंचायतचे उपसरपंच संजयजी देशमुख यांनी भूषवले, तर डॉक्टर कडलग यांनी कार्यक्रमाची रूपरेषा उपस्थितांना समजून सांगितले. चार दिवसाच्या या शिबिरात ज्या रुग्णांची शस्त्रक्रियेसाठी निवड होईल त्यांची शस्त्रक्रिया व उपचार अकोले येथे डॉक्टरांनी सांगितलेल्या तारखेस मोफत करण्यात येतील, अशी माहिती त्यांनी दिली. तर सामाजिक कार्यात नेहमीच प्रयत्नशील असलेले रवींद्र आरोटे यांनी शिबिराचे महत्त्व विशद केले. या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घेण्याचे आवाहन त्यांनी रुग्णांसाठी केले. आरो राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत होणाऱ्या या शिबिरात बालरोग, स्त्रीरोग, नेत्ररोग, कुपोषित बालक, संधिवात, हाडांचे आजार, दंत चिकित्सा, बिनाटाका शस्त्रक्रिया आदी आजारांवर मोफत उपचार केले जाणार असून विविध आजारांवरील एस एम बी टीच्या तज्ज्ञ डॉक्टरांची टीम यासाठी या कालावधीत कार्य करणार असल्याची माहिती ग्रामीण रुग्णालयाचे अध्यक्ष डॉक्टर राहुल कवडे यांनी दिली. उपस्थित सर्व मान्यवरांचा व डॉक्टरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. योगेश देशमुख, डॉक्टर पप्पू अभिजित देशमुख, रामदास आरोटे, अनिकेत सोनुले, बंटी देशमाने, निवृत्ती लोखंडे, कोते मॅडम, गोडे मॅडम व ग्रामीण रुग्णालयातील सर्वच कर्मचारी, परिसरातील रुग्ण व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.